नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत नवीन पद्धतीची नवीन चवीची चटकदार अशी आळू वडी. तुम्ही पण एकदा नक्की घरी ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आळूच्या वड्या बनवण्यासाठी मी इथं काही तयारी केली आहे, ते तुम्हाला दाखवते. इथं मी ओला नारळ घेतलाय, तो मिक्सरला एकदम बारीक केलेला आहे. आणि इथं हे गुळाचं पाणी आहे, ही लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे, हे चिंचेचा कोळ आहे, त्यातली चिंच काढून चिंचेचं पाणी घेतलंय, हे तीळ घेतले. इथं मी 2 मोठे कांदे किसून घेतल्यात, किसून त्यातला सगळा रस पिळून काढलेला आहे, फक्त आपल्याला किस घेतलेला आहे कांद्याचा. तर चला बाकीची तयारी करूया. तर आपल्याला पहिल्यांदा ना हे आळूच्या पानाचं इथं खूप घट्ट असतं, ते वरचेवर असं काढायचं, म्हणजे ना पान आपल्याला गोल गुंडळता येतं, नाहीतर पान मध्येच फाटलं जातं, म्हणून हे वरचं फक्त काढायचं, पान न फाटू देता. देठ काढल्यानंतर आता आपल्याला असं बेलनं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला आळूची वडी एकदम गोल गुंडळता येईल, नाहीतर मग असे हे घट्ट शिरा राहिल्या ना त्याच्या की गुंडळता येत नाही, पान फाटलं जातं. तर आपण सगळे आता असंच करून घेऊया. आता बघा मी आळूच्या पानांची सगळी चाकूनी देठं काढलेली आहेत, हे अशी नसतात का इथं जाड, ते सगळं काढलेलं आहे आणि सगळ्या शिरा आहेत ना याच्या सगळ्या बेलण्याने दाबून घेतलेल्या आहेत. तर आता आपण वड्यांची तयारी करूया. तर इथं वड्यांसाठी मी बेसन पीठ घेतले, आपल्याला पाहिजे तेवढं अंदाजे घ्यायचं. आता बेसन पिठात तो मगाशी पिळून घेतलेला कांदा किसलेला घातला मी. त्याच्यानंतर हे खोबरं आपण बारीक केलेलं ओलं ते पण घातलं. नंतर हे गुळाचं पाणी, हा चिंचेचा कोळ आहे, ही लसूण मिरचीची पेस्ट आहे, आपल्याला जसं तिखट लागतंय त्याप्रमाणेच घालायचं. हे सफेद तीळ आहे, पाव चमचा ओवा घेऊया. हा जिरा पावडर आहे, ही जिरा पावडर मी जिरे भाजून घेतलेली, जिरे भाजायचे आणि मग घ्यायची. आणि तुमच्याकडं जर रेडीमेड धना पावडर असेल तर ते घालू शकता, नाहीतर मग धने थोडेसे भाजायचे आणि ते बारीक करून घालायचं. आता पाव चमचा इथं हळद घेतली, 1 चमचा मीठ. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यात थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित पीठ जरा रबरबीत करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वड्यांना व्यवस्थित लावता येईल.
तर हे बघा, ह्या पद्धतीनं बेसन पिठात सगळं आपण साहित्य सामान घालून व्यवस्थित सगळं भिजवून घेतलेलं आहे. तर पीठ असं मी ह्या प्रकारचे भिजवलंय बघा, असं आपल्याला पानांना लागण्यासारखं. तर आता आपण पानांना पीठ लावून घेऊया. तर मी तुम्हाला आता सांगते पानांना पीठ कसं लावायचं. सुरुवातीला आपण सगळ्यात मोठं पान घ्यायचं आणि पीठ असं आपल्याला जास्त घट्ट घट्ट नाही लावायचंय, जाडसर असं पातळ पातळ, म्हणजे वड्या कशा कुरकुरीत होत्या, त्यासाठी आपल्याला असं पसरून पसरून पीठ लावायचं असं. आता बघा, पहिल्या पानाला पीठ लावून झालेलं आहे. आपण त्याच्यावर दुसरं पान ठेवलंय. पान ठेवताना आपल्याला सरळ एकावर एक पानं ठेवायची नाहीयेत, अशी सगळी वेगळी वेगळी पसरून ठेवायची, म्हणजे आपल्याला व्यवस्थित गुंडळता येतात आणि वडीसुद्धा अशी चांगली मोठी होती. पानांना पीठ लावून झालेलं आहे. तर आपण गुंडाळी करताना पानांची एकदम असं दाबून दाबून गुंडळायची. वडी स्टीम करायच्या आधी चाळणीला आपण तेल लावून घ्यायचं, म्हणजे वडी चिटकणार नाही. तुमच्याकडे जर स्टीमर नसला ना तर तुम्ही असं माझ्यासारखं चाळणी घ्या, खाली कडेत पाणी ठेवायचं, त्याच्यात एक वाटी ठेवायची आणि त्याच्यावर ती चाळण ठेवायची आणि ह्या प्रकारे वड्या उकडून घ्यायच्या. आता काय करायचं, चाळणीवर पॅक बंद झाकण ठेवायचं आणि 20 मिनिटं वड्या उकडून घ्यायच्या. 20 मिनिटानंतर झाकण काढून वड्या झाल्यात का नाही चेक करायचं. चाकू असा घालायचा वडीत आणि बघायचं, पीठ जर लागलं ना चाकूला तर झाल्या नाहीत म्हणून समजायचं. पीठ नाही लागलं तर वड्या आपल्या पूर्ण झालेल्या आहेत उकडून. आता वड्या थंड झालेल्या आहेत, आपण त्या सगळ्या व्यवस्थित समान आकारात कट करून घेऊया.
आता हे बघा, वड्यांचे असे आपण काप करून घेतल्यात. आता हे तेलात फ्राय करून घेऊया. तेल गरम झालंय, आता आपण वड्या तळून घेऊया. अशा एक एक करून सोडायच्या. अशा थोड्या खरपूस होत आल्या की पलटी करायच्या. दोन्ही साईडने आपल्याला म्हणजे व्यवस्थित आतनं तळून निघतील.
वडे तळताना गॅसची आच नेहमी मध्यम ठेवायची, कारण फुल केली ना तर सगळ्या वड्या करपून जातील, आतनं अजिबात तळल्या जाणार नाहीत. आणि नंतर मग अशा गोल्डन ब्राऊन झाल्या की काढून घ्यायच्या. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.